मंडळी, welcome to my new blog. कसे आहात? तर आज आहे 13 तारीख, म्हणजे 13 एप्रिल आणि आता वाजत आहे 12ला आहेत फक्त आणि फक्त 10 मिनिटं कमी आणि आम्ही निघालो आहे बुद्ध विहारामध्ये. येस, कारण तिथं आहे बाबासाहेबांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आणि तेही आमच्या लोढा हेवन मध्ये. ओके, तर चला मग तुम्ही पण आमच्या सोबत.
Bye bye.
So मंडळी, आमची सोसायटी आहे सुनी सुनी, सगळे झोपलेले आहेत, बट तुम्हाला तर 6 सोसायटीचा मिळून हा एक खूप मोठा एरिया आहे. तर खूप छान असा सजवलेला आहे हा पूर्ण एरिया. लोढा हेवन म्हणतात या एरियाला. तर काही मिनिटाच्या अंतरावरती पण इथं बुद्धविहार आहे, सो तुम्ही आता बघणारच आहात. बघा किती छान सजवलेला आहे, रोषणाई दिसत आहे. ही निघाली माझी फॅमिली. बस काही सेकंद बाकी उरलेले आहेत बाबासाहेबांच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी. काही सेकंदमध्ये आता फटाक्याची आतिषबाजी सुरू होणार आहे. चला मग बुद्धविहारामध्ये. ही खाली आतिषबाजी आता तुम्ही बघत आहात आमच्या बुद्धविहारामध्ये जनसमुदाय जमत आहे. हळूहळू आता सर्व येत आहे. आतिषबाजी आत्ताच झाली आहे.
चला मध्ये आता आपण.
आता आतमध्ये आता खूप छान असं बाबासाहेबांच्या बर्थडेचं सेलिब्रेशन झालं आहे आणि आम्ही निघालो आहे घरी. तिने बाबासाहेबांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन पार पडलं आहे. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि बाबासाहेबांच्या वाढदिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
शुभेच्छा.